<Settit> कारण आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले इतके मधून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे जवळपास नऊशे चौतीस कोटी रुपयांची ही कर्जमाफी करण्यात आली राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामुळे व्हिडिओ शोट बघा मोंथा चक्रीवादळ पूर्व किनाऱ्याला धडकणार विदर्भामध्ये राहणार प्रभाव जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय डब्बीमधील पेरण्यांना महिनाभर उशीर सततच्या पावसामुळे वापसा होत नसल्याने अडथळे निर्माण हरभरा मका गव्हाच्या क्षेत्रवाढीचा अंदाज रासायनिक खतांच्या किंमतीमध्ये पुन्हा वाढ झालेली असून आरसीएफ महाधन कंपन्याच्या खतांची किंमत वाढली अविभावाने कापूस विक्रीसाठी पाच लाख शेतकऱ्यांची नोंदणी सीसीआयच्या जोडीला पनन महासंघसुद्धा उतरणार खरेदीमध्ये अकोल्यामध्ये दर्जेदार सोयाबीनला चार हजार चारशे रुपयांपर्यंत दर मिळत आहे बहुतांश मालामध्ये आर्द्रता अधिक आहे उंथाचे संकट विदर्भामध्ये तीन दिवस जोरदार असणार कोकणामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे ता बारा मदे देंची नी। मदे, मदे, मदे आता बारा राज्यांमध्ये होणार मतदार यादींची पडताळणी आरचा दुसरा टप्पा चार नोव्हेंबरपासून सुरू होणार सात फेब्रुवारीला प्रकाशित अंतिम यादी शेतमाल घेतो कमी दरामध्ये तरी शेतकरी जातो व्यापाऱ्यांच्या दरामध्ये पावसाने सुद्धा केले पिकांचे नुकसान शेतकऱ्यांना हमीभाव मिळणार तरी केव्हा ग्रामीण भागामधील मोजणीची मापे कालबाह्य झालेली असून आदली पाहिली नाही आता किलोचा जमाना ओकरा दीर्घ दीर्घप्रतीक्षेनंतर राज्यामधील पदभरती प्रक्रिया सुरू करण्यात आली शाश्वत शेती विकास एकवीस जिल्ह्यांमधील सात हजार गावांमध्ये प्रकल्पाला गती मिळण्याची अपेक्षा अकोला जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामात एक लाख चौऱ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रामध्ये पेरणी होणार एक पॉईंट पंचवीस लाख हेक्टरमध्ये हरभरा प्रस्तावित एकसष्ट हजार क्विंटल बियाणे लागणार पावसानंतर कपाशीवरती लाल्यारोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय सारगाव परिसरातील चित्र काही शेतांमध्ये बोंडाळीचे सुद्धा आक्रमण झाले वडील वारले पतीसुद्धा नाही हयात लाडक्या बहिणी आल्या अडचणीमध्ये कुणाचे जोडणार आधार कार्ड सरकार काय उपाय करणार बहिणींना भीती अखेर त्रेसष्ट हजार नऊशे पंचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकवीस कोटी रुपये जमा करण्यात आले बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमधील रखडलेले पीक विम्याचे पैसे मिळालेले असून एकशे दहा टक्क्यांवरती गेली होती नुकसान भरपाई खामगाव येथील ऑनलाईन सेंटरमधून बनावट बांधकाम कामगार प्रमाणपत्र देऊन फसवणूक केली जाते कामगार विभागाची कारवाई दोन सेंटरमधून कागदपत्रे तसेच शिक्के जप्त करण्यात आले कृषी सेवा केंद्राचा बुलडाणा जिल्ह्यामध्ये बंद होता दोन हजार केंद्र बंद राहणार साथी पोर्टलमुळे खते बियाण्यांचा पुरवठा विस्कळीत करण्यात आला शेतमाल विकल्यानंतर गुलाबी पावती घ्या तरच मिळेल लाभ शासनाच्या विविध योजना अनुदान व नुकसान भरपाई मिळण्यासाठी व्यवहाराचा पुरावा आवश्यक आलेल्या पिकांचे नुकसान होत असून डोंबरूळ परिसरामध्ये दे मदत देण्याची परिसरातील शेतकऱ्यांची मागणी मनरेगा मजुरांसाठी तिसरी केवायसी बंधनकारक प्रक्रिया न केल्यास जॉब कार्ड रद्द होण्याची शक्यता नंबर लागला फायदा झाला एक लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना शेती अवजारे आणि ट्रॅक्टर वितरित करण्यात आले दोन लाख शेतकऱ्यांची महाडीबीटी पोर्टलद्वारे निवड करण्यात आली रब्बीच्या पेरणीमध्ये पावसाचा खोडा कपाशीला सुद्धा धोका निर्माण हवामान खात्याचा इशारा वाशिम जिल्ह्यामध्ये पाच दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून तीन दिवस दमदारधार पेरणी लांबणार दिवाळी संपता सोयाबीनची वाढली आवक शेतकऱ्यांच्या रब्बीसाठी सोयाबीन विक्रीवरती भर मानोरा परिसरामध्ये नाफेड खरेदी केंद्र सुरू करा सोयाबीनला बाजारामध्ये कमी भावामुळे शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान कांद्याच्या पंचेचाळीस हजार पिशव्या बाजारामध्ये दाखल पांढरा तीन हजार दोनशे रुपये तर लालला दोन हजार पाचशे रुपयांचा भाव सोलापूर बाजार समिती कर्नाटकमधून येतोय नवा कांदा आवक वाढल्याने दरामध्ये चढ उतार पाऊस आणखी किती दिवस छळणार खांदेशातील शेतकरी वैतागलेले असून पिकांचे होते आतोनात नुकसान जळगावमध्ये गुरुवारपर्यंत पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे दिवाळीनंतर सुद्धा सीसीआयकडून कापूस खरेदीचा मुहूर्त उकला हमीभाव आठ हजार शंभर रुपये खासगीत मिळतो सात हजार शंभर अवकाळी पावसामुळे खरेदी पुढे ढकलली जळगाव जिल्ह्याला अवकाळीचा मारा थंडी सुद्धा कडाक्याची पडणार गिरणामधून चौदा हजार क्युसेक विसर्ग करण्यात आला लवकरच वाढेल थंडी जळगाव जिल्ह्यामध्ये वाढीव एका हेक्टरचा मोबदला तेरा हजार शेतकऱ्यांच्या नशिबी तीन हेक्टरपर्यंत नुकसानीपोटी चौदा कोटींच्या निधीला मंजुरी करण्यात आली पावसामुळे शेतकरी वैतागलेला असून रब्बीनंतर सुद्धा गेला वाया नवीन हंगामावरती शेतकऱ्यांच्या आशा अडगाव बुद्रुक परिसरामध्ये पावसाचे सत्र थांबत नसल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले मुसळधार पावसामुळे शेंदुर्णी परिसरातील शेतकरी संकटामध्ये सापडले पातोंडा परिसरामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले येथे शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन केळीचे घडसुद्धा आणले वाहनाच्या लांबच लांब रांगा अतिवृष्टीमध्ये नुकसानग्रस्तांच्या पाल्यांची फी माफ करावी शेतकऱ्यांकडून मागणी केली जाते पेचिल्याला पुन्हा अवकाळी पावसाचा फटका बसलेला असून पिकांचे झाले मोठे नुकसान सलग तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन कांदा मका ज्वारी पिकांचे मोठे नुकसान झाले चढधार पाऊस बरसला होत्याचे न होते करून गेला नंदुरबार जिल्हाभरामध्ये पावसाचा जोर सोयाबीन भात मका मिरची पिकाला सर्वाधिक फटका बसलेला आहे शेतामधून वाहिले पाठ नंदुरबारामध्ये चौकामध्ये गुडघ्यावढे पाणी साचले या तीन जिल्ह्यांमध्ये यंदा दहा लाख नव्वद हजार हेक्टरवरती रब्बेची पेरणी होणार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खरीप तर गेला मदाराता रब्बी हंगामावरती महाराष्ट्रामधून सरकार खरेदी करणार बारा हजार कोटींच्या डाळी व सोयाबीन पिंचिहोडी सरकारच्या नावाने शिमगा कलेक्टर कचेरीसमोर लक्षवेधी आंदोलन करण्यात आले बँकांनी दोन हजार एकशे दहा अर्ज नाकारलेले असून वाढणार दुधाचे उत्पादन पशुकिसान क्रेडिट कार्ड योजना पडली थंडवस्त्यात खुल्या बाजारामध्ये लूट केली जाते शेतकरी हमीभाव केंद्राच्या प्रतीक्षेमध्ये केंद्रासाठी राष्ट्रवादीचा आंदोलनाचा इशारा देण्यात आला जाफराबाद तालुक्याला अवकाळीचा फटका बसलेला असून कापूसुसाचे मोठे नुकसान झाले ब्रह्मपुरी हनुमंतखेडा रूपखेडा काळेगावसह परतूर तालुक्यामधील गावांना सुद्धा पावसाने झोडपले मांजरा धरण पाच वेळा भरले असून इतके पाणी नदीपात्रामध्ये सोडले अभूतपूर्व जलसमृद्धी विसर्ग चारशे टक्के एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा विक्रम मोडलेला असून प्रकल्प क्षेत्रामध्ये नऊशे नऊ मिलीमीटर mm पाऊस कॅबिन बुकिंगसाठी लावावा लागणार अंगठा आम्ही सरकारकडून भीक मागत नाही शेतकरी म्हणाले पुल भर ले ले सुन फुल भरलेले असून यंदा शेतकरी पूर्ण रब्बी हंगाम बडीराजास साथ देणार का हरभऱ्याचे क्षेत्र वाढणार उदगीर तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसामुळे प्रकल्प तुडून भरले नांदेड जिल्ह्यामध्ये सव्वा लाख शेतकऱ्यांचे चौऱ्याण्णव कोटी रुपये अडकले चारशे साठ कोटी रुपयांचे वाटप सुरू असून डीबीटी पद्धतीने रक्कम थेट खात्यामध्ये जमा केली जाते भरून सुद्धा मिळेना सोलर पंप शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्याचा प्रश्न यांनी राष्ट्रवादीच्या गणेशपेठ कार्यालयामध्ये लावणी पदाधिकाऱ्यांना फटाके तटकर यांच्याकडून अहिरकर यांना नोटीस दिवाळी मिलन कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यांनी नृत्य केल्याचा दावा प्रोटॅक्टर शेतकऱ्यांसह कडू यांचा ताफा नागपूरकडे रवाना झालेला असून आंदोलनामध्ये में मेंढपाळ बांधवांच्या शेड्या मेंढ्या व्यापाऱ्यांची दिवाळी होते शेतकऱ्यांची दिवाळी निघते एन हंगामामध्ये पडले भाव शासन प्रशासनाच्या अनास्थेने उद्भवली स्थिती शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम निसर्गाच्या कोपाने भरला शेतकऱ्याचा सरकारला विसर पडला सोयाबीनला लागतं चौसष्ट हजार हातामध्ये आले फक्त पंधरा हजार शेतकऱ्यांचा आक्रोश नुसत्या घोषणांनी पोट भरत नाही सरकार धान खरेदी प्रक्रियेमध्ये विलंब कवडीमोल दराने विक्री टाळा धान साठवून ठेवा लवकरच खरेदी सुरू होणार अवकाळी पावसाचा धानोरा तालुक्यातील धानाला फटका बसलेला असून रोगराई यांनी आडवे पीक होत आहे नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची शेतकऱ्यांकून मागणी केली जाते धान खरेदी केंद्र सुरू होईना पाचशे रुपयांनी कमी भावामध्ये खरेदी केली जाते अवकाळी पावसाने वाढवली चिंता प्रति क्विंटल एक हजार नऊशे रुपयांपर्यंत धान खरेदी शेतकऱ्यांचे होते मोठे नुकसान अवकाळी पावसाने चौदा हजार हेक्टरमधील धानपीक उद्ध्वस्त झालेला आहे प्राथमिक अंदाज नुकसानीचा सा आकडा वाढणार पंचनामे सुरू करण्यात आलेला असून नुकसानीची माहिती द्या रेशन वेळेवरती देत नाही दुकानदारच बदलला पोर्टेबिलिटीची सुविधा हव्या त्या दुकानात रेशन घेण्याची आता मुभा शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत द्या शेतकऱ्यांची मागणी अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरवला अवकाळी पावसाने केले धान पिकाचे मांदेरे नवेगाव बांध परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून नुकसान भरपाईची केली जाते मागणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या पंचनामे युद्धस्तरावरती सुरू करा राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिले निवेदन हे परिसरातील शेतकऱ्यांची दिवाळी गेली अंधारामध्ये शेतकरी त्रस्त झालेले असून सोयाबीन कापसाचे पीक गेले हातामधून केळींच्या बागांचे झाले मोठे नुकसान काढणीच्या तोंडावरती आठशे झाडे झाली जमीन दोस्त शोधाची जन्नी तिथेच कापूस उत्पादकांची हानी होते कळंब तालुक्यातील शेतकरी आले अडचणीमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेचा कडकडाट वाऱ्याचा जोरदार अंदाज मंगळवारी गुरुवारी वादळी पावसाचा इशारा जारी करण्यात आला यवतमाळ जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीग्रस्तांचे चारशे पंचेस कोटी रुपये आलेले असून पंचावन्न हजार शेतकऱ्यांचा निधी तांत्रिक अडचणीमुळे थांबला पीएम किसानमधील अजूनसुद्धा त्रेचाळीस हजार शेतकरी अपात्र असून पालकमंत्र्यांनी घेतला आढावा अडचणीबाबत सूचना सिंधुदुर्गनगरी जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा तसेच कर्जमाफी द्या जिल्हा शेतकरी संघटनेची मागणी सिंधुदुर्गनगरी येथील जिल्हाधिकारी तृप्ती धोळसमिसे यांना निवेदन देण्यात आले